nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कल्याण अल्पवयीन अत्याचार मुलीच्या प्रकरणामध्ये काल शेगाव पोलिसांनी मुख्य आरोपी विशाल गवळीला शेगाव येथून अटक केली आहे. त्यानंतर या आरोपीला कल्याण पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आला आहे. मात्र या संपूर्ण कारवाई दरम्यान कल्याण पोलिसांचा असंवेदनशीलपणा समोर आलाय. कल्याण येथून आलेल्या क्राईम ब्रँचच्या टीमने या आरोपीला ताब्यात घेण्यापूर्वी देवदर्शनाला गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कल्याण येथून आलेल्या या क्राईम ब्रँचच्या या पोलीस कर्मचाऱ्यांनी आधी आपलं देवदर्शन पूर्ण केलं, त्यानंतर उशिरा रात्री या विकृत आरोपीला आपल्या ताब्यात घेत कल्याणकडे रवाना झाले. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांची मान शरमेने झुकली आहे. एकीकडे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी महाराष्ट्रात संतापाची लाट असताना पोलीस या प्रकरणी असंवेदनशील कसे वागू शकतात असा सवाल आता विचारला जातोय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.